युट्यूबवर आलं पाहिजे बरं आपलं.
हो.
समाजात बी आहे.
असं आहे का?
गाण्यांवर ते सुद्धा न्यूज होते.
पुढे जाय. नाही, पाहिलं ते 26,000. बघा तो मोबाईल मग चांगला आहे. मोबाईल चांगला आहे तोच का?
अंबर में जब लहराए तो सबके मन को भाए, जो बिछड़ गए हमसे, हमें उनकी याद दिलाए। तिरंगा है, जान से प्यारा है, ये ईमान हमारा है। तिरंगा है, जान से प्यारा है, ये ईमान हमारा है। केसरिया रंग है ऊपर और नीचे रंग हरा, केसरिया रंग है ऊपर और नीचे रंग हरा। ये गोल चक्र जो बीच में होती जिसे अपना तिरंगा है, जान से प्यारा है, ये ईमान हमारा है। शांति का, उन्नति का, प्यार का चमन, मेरा मुल्क, मेरा देश, मेरा है वतन। शांति का, उन्नति का, प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा तन, मेरा मन। ए वतन, ए वतन, ए वतन, जाने मन, जाने मन, जाने मन, हे वतन, हे वतन, हे वतन, जाने मन, जाने मन, जाने मन। मेरा मुल्क, मेरा देश, मेरा है वतन, शांति का, उन्नति का, प्यार का चमन। मेरा मुल्क, मेरा देश, मेरा है वतन, शांति का, उन्नति का, प्यार का चमन। इसकी मिट्टी से बने हैं तेरे मेरे ये बदन, इसकी धरती तेरे मेरे वास्ते गगन। इसने ही
तुम्ही बाकी रातला लोक तुम्ही
में शामिल मेरा नाम ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी दौलत से बढ़ के। धन्यवाद। माझ्या आवडीचे तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान पहिला भगव्याचा, मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा, मंत्र देतो त्यागाचा. दुनिया जिस पर गर्व करे, दुनिया जिस पर गर्व करे, ऐसा सितारा मेरा देश, ऐसा सितारा मेरा देश.
अरे कुठे गेल रे बदलून क्या उलटो येम पाहिजे.
चांदी सोना मेरा देश, चांदी सोना मेरा देश, खिलौना मेरा.
लाल शर्ट राहतो म्हणे, तो होता म्हणे. नंतर मी ते सांगत आलो मग
आप सभी को मेरा नमस्कार. मेरा नाम देवांश किशोर बोरसे है. आप सभी को स्वतंत्र दिवस की ढेर सारी शुभकामनाएं. मुझे गर्व है कि मैं भारतीय हूँ. जय हिंद.
आपल्या गावातील ज्येष्ठ नागरिक रोहिदास नाना आणि आपल्या गावाचे तलाठी अप्पा शांतीलाल नाईक यांनी दोघांनी 200-200 रुपयाचं बक्षीस तुम्हाला दिलेलं आहे. त्यांच्यासाठी पण टाळ्या. यानंतर इयत्ता दुसरीचे विद्यार्थी पवन सोपान पाटील.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव पवन सोपान. माझे नाव कुणाल प्रकाश. मी इयत्ता तिसरीत आहे. आज 15 ऑगस्ट आपला भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.
यानंतर आहे इयत्ता दुसरीची माही किशोर बोरसे. थांब बेटा, जाई नको करू, थांब.
Good morning, everyone. My name is Mahi. Today, 5th August, we are celebrating Independence Day. Independence Day is a national festival of India. I love my country very much. जय हिंद.
पण तरी ते विद्यार्थी इंग्रजीमध्ये भाषण देत नाही, पण आपल्या मराठी शाळेतील विद्यार्थिनी मराठीत पण देतील, हिंदीत पण आणि इंग्रजीमध्ये पण. आमचे मराठी शाळेचे विद्यार्थी मागे नाही. माहीसाठी छान टाळ्या वाजवा. आणि आपल्या गावातील ज्येष्ठ नागरिक पांडुरंग रघुनाथ कोळी आणि आपल्या गावातील कोतवाल ज्ञानेश्वर आत्माराम कोळी यांनी तुमच्यासाठी प्रत्येकी 100.
माझे नाव आरुषी भरत पाटील. मी इयत्ता दुसरी शिकते. सोसावे अनंत यातना से फुले सूत्रे यांना धन्य होतो आम्ही तुझे गाताना. माननीय वंदनीय गुरुजन वर्ग व माझे प्रिय मैत्रिणींनो, सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या शिक्षिका आणि मुख्याध्यापिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव झाला. त्यांचा विवाह 9व्या वर्षी झाला. या अशा सावित्रीबाईंना माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद.
यानंतर नैना.
नैना गोरखकर. आज 15 ऑगस्ट आमचं स्वातंत्र्य दिन मनाते. स्वतंत्रता दिवस भारत का एक राष्ट्रीय त्योहार है. हमें इस दिन आज़ादी मिली थी. मुझे भारतीय होने पर गर्व है. जय हिंद.
यानंतर
नमस्कार, माझे नाव सृष्टी चंद्रकांत ढमढेरे. मी इयत्ता दुसरी शिकते. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश गुलामगिरीतून स्वातंत्र्य झाला. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपले प्राण गमावले. सर्वांना माझा नमस्कार. दिन हा भाग्याचा, चला स्वातंत्र्य दिनाचा चला साजरा करूया. क्षण हा आनंदाचा. जय हिंद, बाय.
नमस्कार, माझे नाव मोरी. मी इयत्ता तिसरी शिकते. आज आपला भारत देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला भारत देश आज इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. या दिवशी आपण शूर सैनिकांच्या वंदन करतो. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
यानंतर माया समाधान.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव माया आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. आज आपला भारत देशाचा स्वातंत्र्य दिन मिळून म्हणजे स्वातंत्र्य दिन आहे. आपला भारत देश स्वातंत्र्य दिन मिळून म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सर, गुलामगिरीतून मुक्त झाला. या दिवशी आपण स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, माझे नाव कामिनी आहे. मी इयत्ता तिसरी शिकते. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कामिनी आहे. मी इयत्ता तिसरी शिकते. आज 15 ऑगस्ट आहे.
देणं पाहिजे 2 मिनिटं हा.
आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा
बघ आता ही काढा.
माझा नमस्कार. माझे नाव निकिता. मी इयत्ता तिसरी. स्वातंत्र्य दिन हा एक राष्ट्रीय सण. या दिवशी भारताचा पंतप्रधान लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवतो.
यानंतर
ढूंढा बहुत तो जहाँ ना मिला, मैंने ढूंढा बहुत तो जहाँ ना मिला, मेरे वतन जैसे ना जमीन आसमां मिला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव भूमिका आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आज भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी प्राणाचे बलिदान दिले. स्वातंत्र्य दिन हा आपला राष्ट्रीय सण आहे. आपण मोठ्या आनंदाने राष्ट्रगीत आणि ध्वजगीत म्हणतो. मला भारतीय असल्याला खूप अभिमान आहे. धन्यवाद.
या किस काम की, आंसू न हो तो आंखें किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, अगर हम वतन के काम ना आए तो यह जिंदगी किस काम की है, जिंदगी किस काम की. आप सभी को मेरा नमस्कार. मेरा नाम मानसी है. आज 15 अगस्त है और हम सभी स्वतंत्रता दिवस मना रहे हैं. आज ही के दिन सन 1947 में हमारा देश अंग्रेजों की गुलामी से आज़ाद हुआ था. स्वतंत्रता दिवस हमारे इतिहास का सबसे बड़ा ऐतिहासिक दिन है. हमारे महान स्वतंत्र सेनानियों को मेरा कोटि कोटि वंदन.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वाती. आज 15 ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन. आजच्या दिवशी म्हणजे 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपला भारत देश स्वातंत्र्य करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. माझे माझ्या देशावर खूप प्रेम आहे. आपण सर्वजण आपल्या देशावर प्रेम करायला हवे. यांना माझ्या कोटी कोटी प्रेम.
ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा, माणुसकी धर्म आहे या देशासाठी. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कल्याण आहे. मी इयत्ता चौथी शिकते. स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन आहे. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आज आपण सगळ्यांनी मिळून भारत देश जगातील एक स्वच्छता आणि सुंदर बनवायची प्रतिज्ञा करूया. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
आज 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वातंत्र्य दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. त्या सर्व शूरवीरांना माझा सलाम. मला माझ्या देशावर अभिमान आहे. जय हिंद, जय भारत. नमस्कार. माझे नाव याम्या. आज 15 ऑगस्ट आहे. हा आपला भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला देश 15 ऑगस्ट स्वातंत्र्य झाला. या दिवशी हा एक आनंदाचा दिवस आहे. या दिवशी आपण झेंडावंदन करतो, सगळेजण मिळून राष्ट्रगीत म्हणतो. मला माझा देश खूप आवडतो. जय हिंद, जय भारत.
भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आजचा दिवस आपण भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपल्या आई भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आजचा दिवस आपल्या भारतीयांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. त्यासाठी आपल्या देशातील महापुरुषांनी आणि क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांना स्मरण करण्याचा हा दिवस आहे. भारत देश हा इंग्रजांच्या गुलामगिरीतून होता. अनेक वर्ष गुलामी सहन केल्यानंतर इंग्रजांचे अत्याचार सहन करून भारताला स्वातंत्र्य मिळाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा हजारो देशभक्तांनी स्वातंत्र्य लढ्यात अमूल्य योगदान दिले. अशा देशभक्तांना माझ्या कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
नमस्कार. माझे सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव वैभव आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला.
विद्या शरद कोळी.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विद्या. मी इयत्ता पाचवी शिकते. आज 15 ऑगस्ट आपल्याला भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपल्याला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. आज आपण सर्वांनी भारताला स्वातंत्र्य करणे आणि देशाचा अभिमान बाळगूया. तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
छान.
आसमान का तारा गूंज रहा है दुनिया में, आसमान का तारा चमक रहा है आसमान में तिरंगा हमारा, चमक रहा है आसमान में तिरंगा हमारा. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे भाई और बहनों, सभी को मेरा प्यार भरा नमस्कार. सबसे पहले आप सभी को स्वतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं. 15 अगस्त भारत देश के गर्व, सौभाग्य व सामान्य का दिवस है. यह हमारा राष्ट्रीय पर्व है. 15 अगस्त 1947 को भारत ब्रिटिश शासन से मुक्त हुआ. तब से सभी भारतवासी इस दिन को स्वतंत्र दिवस के रूप में मनाते हैं. देश को आज़ाद करने के लिए बहुत से क्रांतिकारियों ने, सेनानियों ने अपना बलिदान दिए, जैसे महात्मा गांधी, पंडित नेहरू, मंगल पांडे, लोकमान्य टिळक, सुभाष चंद्र बोस, ऐसे सैकड़ों महान स्वतंत्रता सेनानियों ने अपना बलिदान दिया. जय हिंद, जय भारत. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव नंदिनी आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. आज आपण त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना सलाम करू. हा आपला एक राष्ट्रीय सण आहे. हा दिवस आपल्याला देशप्रेमाची शिकवण देतो. जय हिंद, जय भारत.
सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है, सर हमेशा ऊंचाई रखना जब तक दिल में जान है. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे दोस्तों, आप सभी को स्वतंत्रता दिवस की ढेर शुभकामनाएं. स्वतंत्रता दिवस हमारे इतिहास का सबसे बड़ा ऐतिहासिक दिन है. इस दिन 15 अगस्त को हमारा देश अंग्रेजों से पूरी तरह आज़ाद हुआ. 15 अगस्त 1947 को हमारे देश को आज़ादी मिली. हमारे महान स्वतंत्रता सेनानियों ने अपनी जान तक कुर्बान कर दी. उन्होंने देश के लिए अपना सब कुछ न्यौछावर कर दिया. जय हिंद, जय भारत.
नेहा संजय कोळी, इयत्ता सहावी.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव नेहा आहे. आज 15 ऑगस्ट आहे. हा आपला भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला देश 15 ऑगस्ट या दिवशी स्वतंत्र झाला. हा एक आनंदाचा दिवस आहे. या दिवशी आपण झेंडावंदन करतो. सगळेजण मिळून राष्ट्रगीत म्हणतो. मला माझा देश खूप खूप आवडतो. जय हिंद.
त्यांना इथे घेऊन या. अंगणवाडीच्या
नाही तर ठेवली तर
रांगेत येऊ द्या त्यांना. आणि त्यांना बक्षीस देत आहे आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका सुनंदा कोळी मॅडम. हा जा बाई पुढे जा, तिकडे बसा जागेवर आपल्या.
मी कडनं जा.
हा, ज्यांना मिळालं ते जागेवर बसा. ज्यांना मिळालं.
देणार आहे तेच ना, तेवढे ठेवते तेच ना पुढे ले.
संजय जगन्नाथ सोनवणे, संजय जगन्नाथ सोनवणे. चला, मी ज्यांचे नाव पुकारेल त्यांनी यायचं, त्यांच्या हस्ते यांना बक्षीस देणार आहे. यानंतर बाळू भाऊ ठाकूर. चला पुढे एक एक जण यायचं पाचवी लगेच. जिथे झालं ते खाली बसा.
खाली बसा, ज्यांना मिळालं ते खाली बसा.
यानंतर बळीराम सोनवणे, बळीराम सोनवणे, भैया साहेब श्रीराम पाटील, गुलाब एकनाथ. चला पुढे. बाळू पवार,
हा पांडुरंग. हा ते त्यांना समजत नाही का?
नंतर गौतम सपकाळे, बाप तेच होते का? भाऊसाहेब दादाराम कोळी,
अरे बापरे, माझं नाव टाकून दिलं.
प्रदीप चैत्राम पाटील, पुढे किशोर रमेश पाटील, त्यानंतर विष्णुरूप कोडी, सोनू सुतार,
चला.
त्याला पुढे चला एक मिनिट. दिलीप श्रीराम कोडी, गणेश हेमराज कोडी, भूषण नांगोलाल कोडी. चला येतं पाचवीचे मुलं, पाचवी सहावीचे मुलं, पाचवी चला लवकर. भूषण नांगोलाल कोडी आले. यानंतर आपल्या गावातील भाऊसाहेब निळदादा, तलाठी आप्पा, नाईक आप्पा, पैत्री सॉरी प्रदीप चैत्राम पाटील, ठाकूर दादा तुम्ही पण या, तुमच्या हस्ते उलट तुम्ही पहिलं बक्षीस दिलं पाहिजे विद्यार्थ्यांना. आपल्या निंभोरा गावातील रहिवाशांनी आजपर्यंत तुम्हाला पैसे रूपाने बक्षीस दिलेलं आहे. नेहमी तुमचं कौतुक नेहमी पैशांनी करतात. आज पहिल्यांदा तुम्हाला जे शैक्षणिक साहित्य हवं आहे ते तुम्हाला मिळालेलं आहे. तर त्यासाठी आपल्या ठाकूर दादा आणि त्यांचा जो मित्र परिवार आहे या सगळ्यांसाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवा. हा सागर दादा या, यामिनी निळे दादा हे करणार आहे असे. महिला मनीषा प्रवीण कोडी गेल्या. बरं, जिजाबाई शंकर सोमनशी, सुनीता छोटू कोडी.
येऊ द्या त्यांना, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. बरोबर आहे, बरोबर तुम्ही.
सुनीता छोटू कोळी, मंगल पंढरीनाथ पाटील.
इकडे, इकडे, तिकडे मागे सरका.
हा. नंतर वंदनाबाई गोरख कोळी, मीराबाई रमेश सपकाळे, मीनाबाई सुरेश पाटील.
करा घ्या.
आणि जिजाबाई शरद कोळी. यानंतर आपल्या शाळेतील महिला शिक्षिका अनिता.
चला.
सीमा मॅडम.
क्वालिटी भारी.
प्रीती मॅडम.
नाही का नाही तो.
आता ना का?
काय माहित कितला ना आता.
चला, भाग्यश्री.
डिस्प्ले भारी राहतो.
मंगला
हो, फोटो
ताई मंगला.
फोटो
चला लवकर. नाव आठवत नाही आता तुमचं, या.
शेअर
चला दीदी, चला.
हा.
या.
इकडे वाचा.
आडे, आडे.
आता ये दीदी, ए दीदी, ऐकत ये.
हा, राहू दे, राहू दे, दे, दे.
चला, तिसरीच्या मागे उभं राहा.
हळू हळू, गर्दी नका करा, सगळ्यांना मिळेल. चला पुढे, दोन दोन जण या, दोन दोन.
हा, बाजू हो, अरे.
समोर बा. चला पुढे या, दोन दोन घ्या, दोन घ्या ना, एक तिकडनं थांबते.
हा, हा.
ज्यांना मिळालं ते खाली बसा जागेवर.
खाली बसा.
खाली बसा.
ए, पटकन बसा खाली.
पुढे.
आता द्या.
काढा, समोर फोटो काढायचे.
हा.
चला पुढे दोन मुली समोर बघा. आवड्याचा नंबर नाही लागला. वा,
आता हे उभे राह.
या तिकडनं जा.
हा.
समोर बघा. चला पुढे दोन,
पुढे.
एक तिकडनं जाणार त्या साईडला तिकडनं.
अजून एक ना.
अजून एक द्या ना, अजून एक. तिला दे ना एक.
आता दे.
चला पुढे.
आता उभा राहिले.
बाकीच्या खाली बसा, ज्यांना मिळाला त्यांनी शांत बसा.
आता देखा हो दादा.
चला दोन पुढे.
इकडे द्या. हा, आता देख.
शिक्षक मोरे सर यांच्या हस्ते बक्षीस भेटतंय. सगळ्यांनी टाळ्या वाजवा जोरात.
चला.
मंडळी, आज आपण जे गायनाचा कार्यक्रम केला, खूप छान केला, जेणेकरून तुमची स्टेज डेअरिंग वाढेल भविष्यात. त्या दृष्टीने प्रत्येकाने भाग घ्यायचा आहे. कुठल्याही कार्यक्रम असो शाळेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी भाग घ्यायचा आहे, जेणेकरून आमच्यासारखी डेअरिंग येईल तुम्हाला बोलायला.
हा, यूट्यूबला देखले.
तर ज्या काही शाळेच्या समस्या आहेत, वॉल कंपाऊंडचं जास्त गरजेचं आहे. पंचायतीमार्फत 100% करू. प्रताप भाऊंच्या कानावर विषय टाकलेला आहे आम्ही. अर्जंट काम आपलं शाळेचं वॉल कंपाऊंड आहे. जे काही अडचणी असतील त्याही आपण निराकरण करू पंचायतीमार्फत. तर तुमचं सहकार्य पाहिजे, गावाचं सहकार्य पाहिजे. आता गावामध्ये कसं राहतं, तालुक्यामध्ये मागच्या 2 वर्षापूर्वी 35 गावांना वॉल कंपाऊंड झाले रोजगार हमी मार्फत. त्याच्यामध्ये कसं आहे, मस्तरचे पैसे काढून द्यावे लागतात ठेकेदाराचे, कुठलं असेल ते काम. तसं सहकार्य मिळत नाही, त्याच्यामुळे आपल्या दोघं गावांमध्ये काम झालं नाही. वॉल कंपाऊंडचं एस्टिमेट पण झालेलं होतं, सहकार्य जास्त मिळत नाही, त्याच्यामुळे अडचण.